नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव रुपेश पवार, कृषी तालुका कृषी अधिकारी नेवासा. आज आपण माती नमुना कसा घ्यावा एक शास्त्रीय पद्धत करावं लागेल. आपल्याला एक कुदळ लागणार आहे, एक चाळणी लागणार आहे, त्याच्यानंतर एक टेप लागणार आहे, एक स्केल लागणार आहे, एक काडी लागणार आहे आणि एक टेप, असा टेप लागणार आणि एक धमेला लागणार आहे, एक पिशवी लागणार आहे. हे एवढं साहित्य जमा करायचं. त्याच्यानंतर आपल्याला जे आपण नमुना घेणार आहे त्याच्यावर आपल्याला नमुना पाठवून ती सगळी माहिती असलेली एक आपल्याला चिठ्ठी लागणार आहे.
त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे नाव, गाव, गट नंबर, मागील पिकाने.
नाव, गाव, गट नंबर, क्षेत्र, आधार कार्ड, सगळी माहिती असलेली अशी आपल्याला एक चिठ्ठी लागणार आहे. त्याच्यानंतर आपण शेतात गेल्यावर आपल्या शेताचं जे वर्गीकरण करायचं आपल्याला आपल्या शेताचे जे मातीचा रंग, चढ उतार याप्रमाणे आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. लाल माती, काळी माती, त्याच्या पिवळी माती अशा प्रकारे वर्गीकरण करून चढ उतार याप्रमाणे वर्गीकरण करायचं. त्याच्यानंतर आपण जी माती घेणार आहे, आपला जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये दहा ते बारा ठिकाणची आपल्याला माती घ्यायची आहे. तर त्या घेताना आपल्याला अशा प्रकारे झिकझॅक पद्धतीने, नागमोडी वळणा पद्धतीने आपल्याला एक नमुना घ्यायचे. इथलं एक नमुना, इथलं एक नमुना, इथलं एक नमुना, इथलं एक नमुना, असा आपल्याला या दोन नमुन्यामधला जो अंतर आहे याच्यामधलं तो वीस मीटरचं अंतर असायला पाहिजे. त्याच्यानंतर ही जी आपल्याला जे वर्गीकरण केलं आहे ते वर्गीकरणामधला सगळा भाग जो आहे तो आपल्याला आला पाहिजे नमुना घेताना. त्याच्यानंतर आपण जे शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आपण असा व्ही आकाराचा खड्डा करणार आहे आणि याच्या साहाय्याने आपल्याला जो खड्ड्याची जी इकडची माती आहे, ते दोन्ही त्या इकडची माती, ती दोन्हीकडची आतली माती आपल्याला सॅम्पलसाठी घ्यायची. तर हे घेताना आपल्याला प्रथम एका पंधरा ते बावीस सेंटीमीटरचा खड्डा आहे, आता स्केलने मोजायचं आपल्याला. स्केलने मोजताना बावीस ते पंधरा ते बावीस सेंटीमीटरपर्यंत आपल्याला बाजरी, ज्वारी, कांदा जे हंगामी पीक आहे त्यासाठी खड्डा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तीस मीटर तीस सेंटीमीटरपर्यंत आपण जे हळद, आले, कापूस जे वार्षिक पीक आहे त्याची घ्यायची आणि त्याच्या खाली खडक लागेपर्यंत आपल्याला फळबागेकरिता घ्यायची. खडक खडक लागेपर्यंत तीन स्तरामध्ये आपल्याला हे घ्यायची. हे माती घेतल्यानंतर आपण हे एकत्र करायची, चाळून घ्यायची, एकत्र करायचं आणि हे समोरील समोरील जी दोन बाजू आहे हे काढून टाकायचं असं आणि हे दोन बाजू आपल्याला नमुन्यासाठी घ्यायची. तर असं आपण समजा पाच ते दहा किलो माती एकत्र केलं ना, असं समोरच्या समोर बाजू करायची आणि काढून टाकायची. कुठपर्यंत करायचं, शेवटी अर्धा किलो माती राहिली पाहिजे तिथपर्यंत करायची. ही अर्धा किलो माती अशी चाळलेली माती आपल्याला घ्यायची. त्याच्यानंतर ही माती आपल्याला या पिशवीमध्ये टाकायची. त्याच्यावर सगळ्या प्रकारची जी माहिती आहे तुम्हाला मी आता सांगितलेली ती सगळी माहिती जी आहे माहिती भरून याच्यात टाकून ती आपल्याला लॅबला पाठवायची. त्याच्यानंतर हे आपला एक डेमो प्लॉट आहे माती नमुन्यासाठी. हे अशा प्रकारे हे समजा तुमचा एक एकरचा प्लॉट आहे, याच्यात आपण असं झिगझॅग पद्धतीनं हे केलेलं आहे आणि हे आखणी केलेलं एक डेमो प्लॉट आहे. याच्यात नाही का आपण माती कुठली नाही घ्यायची हे लक्षात घेतलं पाहिजे. याच्यात आपण उपरीला जवळची माती नाही घेतली पाहिजे. त्याच्यानंतर हा जो बांध आहे या बांधपासून दहा फूट आतमध्ये, बांधपासून दहा फूट आतमध्ये माती घ्यायची, बांधाजवळची माती घ्यायची नाही. त्याच्यानंतर हे जे पाण्याचा चर आहे असा चर राहतो, पाठ राहतो आपला, इथली माती घ्यायची नाही आपल्याला. त्याच्यानंतर जे झाड असतं आपल्या वावरात, झाडाचे खालची जेवढी सावली असतात ते सावली जवळची माती घ्यायची नाही आपल्याला. त्याच्यानंतर विहीर, आपल्या शेतात विहीर असतं, ते विहिरीचा जेवढा भाग असतो त्यातला आपली माती घ्यायची नाही. त्याच्यानंतर आता इथली जी आहे आपण झिगझॅग केली ते प्रत्येक टोकावरची माती घ्यायची आपल्याला. प्रत्येक जे आपलं समजा टोक आहे त्या प्रत्येक टोकावरची आपल्याला एक नमुना घ्यायचा आणि तो आपण सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत एकत्र करून शेवटी अर्धा किलो माती घ्यायची. तर अशा प्रकारे माती नमुना कसा घ्यावा, तर मी रुपेश पवार, माझे सहकारी विकास भास्कर, कृषी तालुका कृषी नेवासा. तुम्हाला काही अडचण आली माती नमुना घेण्यासंदर्भात तर आम्हाला दोघांना संपर्क करा आणि नमस्कार.